हाय, हॅलो, नमस्कार. मी कांचन पवार तुमचं welcome करते आपल्या Lovers Of Colours YouTube चॅनलमध्ये. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नवरात्रीचा आठवा दिवस आणि आजचा कलर आहे पिकॉक ग्रीन. चला तर मग आजच्या पेंटिंगला सुरुवात करूया. आत्ता सर्वात पहिल्यांदा मी इथे पाने रंगवून घेत आहे. तुम्हीसुद्धा पहिल्यांदा आधी पाने रंगवून घ्यायची आहेत. नवरात्री दिनानिमित्त मी यापूर्वी सात दिवसाचे पेंटिंग आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, तर ते तुम्ही नक्की बघा. आप माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज जे फ्लॉवर काढणार आहे ते मी डबल शेड वापरत आहे, ब्लू आणि स्काय ब्लू. तर मला आशा आहे की ते फूल नक्कीच छान आणि उठावदार दिसतील. आपल्या पेंटिंगचा फायनल लुक पाहण्यासाठी माझ्यासोबत नक्की शेवटपर्यंत राहा. आता या ठिकाणी मी फुलांच्या कळ्या काढून घेत आहे, ते पण दोन रंग वापरून. जसं मी दाखवलं आहे त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा कळ्या काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण फूल रंगवायला घेणार आहोत. या ठिकाणी आपल्या फुलांच्या कळ्या काढून झालेल्या आहेत. तर आता आपण कळ्यांच्या बाजूला छोटी छोटी पाने काढून घेणार आहोत, जे की कळ्या आपल्या उठावदार दिसतील. माझे यूट्यूब चॅनल नवीनच आहे, तर तुम्ही मला सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओना लाईक करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. आपल्या कळ्या काढून झालेल्या आहेत, तर आता आपण फुले काढून घेणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही स्टेप बाय स्टेप अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली फुले काढून घ्यायची आहेत. या ठिकाणी आपले फूल काढून झालेले आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवसाची पेंटिंग पूर्ण झाले आहे आणि हा आहे आपला फायनल लुक. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा बघायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much.